नाही, असं काही नाही. भोंग्याच्या विषयाला आता दोन अडीच तीन वर्ष होऊन गेली, त्यामुळे भोंग्याचा विषय आता कुठला राहिला नव्हता. त्यानंतर बऱ्याचदा माझं आणि साहेबांचं बोलणं झालं होतं, भेटीगाठी झाल्या होत्या. त्यामुळं असं काय भोंग्याचा विषय याच्या संग काही संबंध नाही. आणि मी जर इच्छुक होतो तर मला असं वाटतं की शहरातले जे कोणी लोकं आहेत की ज्यांच्याकडे या लोकसभेची जबाबदारी होती, त्यांनी साहेबांकडे अहवाल पाठवताना निगेटिव्ह का पाठवला की पुणे शहरामध्ये आपण निवडणूक लढू शकत नाही, पुणे शहरामध्ये आपल्यासाठी वातावरण चांगलं नाही. हे जे काही मॅन्युप्युलेटेड केलं गेलं, हे का केलं गेलं? कारण आता इथं माझी बहीण बसली आहे, दोन हजार बारा
आता ते म्हणे असं काही अहवालच पाठवलं नाही आम्ही, अहवालच पाठवलं नाही म्हणे.
पाठवलंय ना साहेबांनी, दिलं ना अहवाल, असं कसं म्हणता नाही दिला, दिलं ना.
नाही नाही पण लोकसभे पुण्याची लोकसभेची जबाबदारी नाही ना तात्या लोकसभे.
ज्यावेळेस तुम्ही राजीनामा देणार होते त्यावेळेस.
असेल नसेल ना, मला वाटतं की बाबा बघा तुम्ही शाखाध्यक्षांना विचारा, ज्या दिवशी मान्य राजसाहेब रागावून गेले त्या दिवशी, त्या आदल्या दिवशी पुणे शहरामध्ये काय झालं, पुणे शहरामधल्या विधानसभा मतदारसंघांमधल्या शाखाध्यक्षांना असं का सांगितलं गेलं की उद्या जर राजसाहेबांनी तुम्हाला लोकसभेच्या संदर्भात विचारलं तर तुम्ही सांगा जेमतेम वातावरण आहे, आपण निवडणूक लढण्यासारखं वातावरण नाही आहे, हे का बोलले गेलं?
हे किरण तू फ्रेम घे त्यांना दाखव.
आणि त्याच्यानंतरनं मग ज्यावेळेस अहवाल गेला, मी अहवाल ज्यावेळेस पोचला त्यावेळेस मी पण जागेवरती होतो. त्यावेळेस अहवालामध्ये अशा काही गोष्टी दिल्या गेल्या की पुणे शहरामध्ये वातावरण चांगलं आहे पण ह्या इथल्या पदाधिकाऱ्यांमध्ये जमत नाही. मग माझ्या संग न जमवून घेणारे कोण होतं?
काय सांगा, तुम्ही ज्या कारणासाठी पक्ष सोडला त्याच कारणा तेच कारण सांगू, म्हणजे पक्षात घुसमट होतीये, आपलीच लोक पाय ओढतात, पुढे जाऊ देत नाहीत, त्याच कारणासाठी हे देखील बाहेर पडले.
तर हा हा ती लोक कोण होती की तुमच्या दोघांना बाहेर पडायची वेळ आली, तुम्ही दोघांनी नावं जाहीर केले नाही?
ते आता आम्ही मी नावं घेण्याची गरज नाही आहे.
एक एक जण बोलवा.
मला वाटतं की तुम्ही जर ज्या ठिकाणी आता फेसबुक पोस्ट पडतात आहे त्या फेसबुक पोस्टवरच्या कमेंट्स वाचल्या तर सर्वसामान्य महाराष्ट्र सैनिकच त्या कमेंट्समध्ये नावं टाकतोय. रात्री अपरात्री दोन वाजता तीन वाजता लोकांना फोन जाणं चालू झालंय. मला वाटतं ह्या गोष्टी ह्या लोकांनी थांबवाव्यात. अजून किती पक्ष संपवणार आहात तुम्ही? जर एखादा शाखा अध्यक्ष राजीनामा देत असेल, वसंत मोरेच्या बाजूने एखादी फेसबुक पोस्ट टाकत असेल, त्याला दोन वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी कुणी फोन केला, कुणी त्या कार्यकर्त्यांना दमदाटी करतंय, कोण फेसबुकच्या पोस्ट माघारी घ्यायला लावतंय, ह्या गोष्टी बोलण्याची मला वेळ येऊन देऊ नका. मान्य राजसाहेबांच्या आदेशाचं सुद्धा तुम्ही लोक पालन करत नाहीयेत इतक्या दिवसापासून.
मग तक्रार दाखल करणार का? धमकी देत आहेत, शिव्या देत आहेत, तर मग तक्रार दाखल.
रुपालीताई, तुम्ही आलेला आहात, काय
तुम्ही ऑफर घेऊन
तुम्ही काय
ऑफर
आलायत का?
प्रस्ताव घेऊन आलात का?
तात्यांसाठी काय ऑफर आणली आहे का?
मी
दादांशी बोललीस का तू? ताई पुढे या, पुढे या.
हा.
पुढं ताई, पुढं थोडं.
मी माझ्या भावाला जो लोकांसाठी झडतो जो लोकांसाठी झडतो, प्रश्न सोडवतो, त्यांना भेटायला आलेली आहे. आणि माझी ऑफर मी कालच त्यांना सांगितली की तुमचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये स्वागत आहे. मला तुम्ही सगळ्यांनी विचारलं की मध्यस्थी करणार का, तर दादा आणि वसंत तात्यामध्ये मध्यस्थी माझी करायची गरज नाही, डायरेक्ट वन टू वन त्यांचा विषय आहे. पण आता निर्णय ते घेणार आहेत आणि मी त्यांना त्याच्यासाठीच भेटायला आलेली आहे.
त्यांना लोकसभा लढायची आहे.
मग आता ते भेट झाल्यानंतर ठरवतील ना लोकसभा लढायची आहे, काय करायचं काय नाही, ते निर्णय ते घेतील.
ताई, मुद्दा असा आहे, तात्यांना सध्या सगळ्याकडून ऑफर आहेत. म्हणजे आत्ताच मोहन दादा येऊन गेले, तुम्ही येऊन गेले, मग जे चांगले ऑफर देणार तात्या तिकडे जाणार,
हो
नाही नाही, ऑफर
बरोबर.
स्वाभाविक आहे.
ऐका ना, ऑफरसाठी मी पक्ष सोडलेला नाही आहे, हे लक्षात ठेवा.
नाही नाही,
मला निवडणूक लढायची आहे ना बाबा, ही सर्वसामान्य पुणेकरांसाठी निवडणूक लढायची आहे.
हं.
मी ऑफर घेऊन, मी जर माझ्या पक्षामधनं, ज्या पक्षामधनं मी इच्छुक होतो, जर त्या ठिकाणी वातावरण चांगलं नव्हतं तरीसुद्धा मी त्या ठिकाणी होतो.
लोकसभेवर ठाम आहे.
मी ऑफर घेऊन किंवा ऑफर स्वीकारून निवडणुका लढणाऱ्यांमधला नाही आहे. मला सामान्य नागरिकांना न्याय द्यायचा आहे. पुणेकरांसाठी मी गेल्या पंधरा वर्ष काम करतोय. मी गेल्या दीड वर्षापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडेच इच्छुक होतो, जो कालपर्यंत होतो. परंतु ज्या ठिकाणी मी राहतो, ज्या ठिकाणी मी काम करतो, त्या पक्षातल्या लोकांना जर वसंत मोरे पुढे गेलेला पाहत नसेल, मग अशा लोकांमध्ये का राहायचं, अशा लोकांमध्ये का थांबायचं? ज्या घरामध्ये आपल्याला तिकडं मान मिळत नसेल, ज्या घरामध्ये आपण पुढे चाललेलो असताना आपलं पाय खेचण्याचं काम होत असेल, तर मला वाटतं मग अशा ठिकाणी आता न थांबलेलं बरं. या भावनेतून मी हा राजीनामा दिला नाही की कुठं कुणाच्या ऑफर स्वीकारण्यासाठी.
नाही नाही तात्या, तात्या
कुठला पक्ष असा आहे की जो सर्वसामान्य नागरिकांसाठी जर कोण भांडत असेल तर त्याची बाजू घेऊ नको असं म्हणणारा कुठला पक्ष आहे? सर्वसामान्य गरीब नागरिकांची जर वसंत मोरे बाजू घेत असेल तर मला वाटत नाही की राज्यातला देशातला कुठला पक्ष असेल की जो मला तिथं म्हणेल की हे करू नकोस म्हणून, असं कुणीच मला म्हणू शकणार नाही आहे.
ठीक आहे, ओके.
चल चलो.
Okay okay okay.
येस.
ताईंचं ताई तुम्ही.